नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे मी अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या 20 फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की आता ज्यावेळेस ही नंदिनी ह्या वसूने आणि दीपकने मिळून गायब केलेली असते, किडनॅप केलेली असते आणि त्यावेळेस आता जे काही गावकरी असतात ते गावकरी आता ह्या ज्या काही आपल्या पार्थची लग्नाची जी काही वरात असतात ती गावाबाहेर जाऊन देत असतात. ती बोलतात की तुम्हाला आम्ही जाऊन पण देणार नाहीये, कारण तुम्हालाही ते लग्न सोहळा पारच पाडावा लागणार आहे. दुसरी कुठलीही मुलगी आणा आणि तिच्याबरोबर लग्न सोहळा पार पाडा असे हे गावकरी म्हणत असतात. परंतु मित्रांनो, इकडे आता जे आपले नंदिनीचे मामा दौलत मामा असतात, हे दौलत मामा सुद्धा आता ह्या गावामध्ये राहत असतात आणि पुढच्याच महिन्यामध्ये दौलत मामाच्या मुलीचे लग्न हे जमलेले असते. आणि त्याच वेळेस आता ज्या ह्या दौलत मामांचे मुलींचे लग्न पार पडणार असतात, परंतु गावकरी बोलतात की हा लग्न सोहळा जर आज इथे पार पडला तरच पुढच्या महिन्यामध्ये आम्ही तुमच्या मुलीचं लग्न होऊन देऊ, अन्यथा आम्ही लग्न होऊन देणार नाही आणि तुम्हाला अक्षरशः ह्या गावामधून बाजूला केले जाईल आणि तुम्हाला वाडीमध्ये टाकण्यात येईल असं पण इकडे खूप काही गावकरी जेव्हा बोलत असतात तेव्हा दौलत मामा अखेर या आपल्या धनंजय समोर हात जोडतात आणि बोलतात की काही करा आज, परंतु आमची जी काही इज्जत आहे ती राखण्यासाठी तुम्ही काव्याला पार्थशी लग्न करण्यासाठी तयार करा. इकडे आता शारदा आणि धनंजय यांना सुद्धा खूप वाईट वाटत असतं, कारण मित्रांनो काव्या कशी या पार्थशी लग्नाला तयार होणार आहे. कारण मला सांगा, ज्या काव्याचं जर जीवावर प्रेम आहे ती काव्या कशी या पार्थशी लग्नाला तयार होणार? आणि पार्थसुद्धा जे काही प्रेम आहे ते आपल्या नंदिनीवर खूप काही जीवापाड प्रेम असतं. असं अचानक कसं लग्नाला तयार व्हायचं हा प्रश्न या काव्याला पडलेला असतो. ज्यावेळेस इकडे काव्या ही रूममध्ये असते, परंतु जेव्हा जीवा हा नंदिनीला शोधायला गेलेला असतो आणि जीवाचा जो काही मोबाईल असतो तो काव्याकडे असतो आणि ज्यावेळेस जीवा हा रोडने असतो त्यावेळेस आता या जीवाच्या लक्षात येतं की नंदिनीची गाडी जेव्हा आपल्या जवळून निघून गेली आहे तेव्हा हे सर्व काही आता जीवाच्या लक्षात येतं आणि जीवा ह्या आपल्या नंदिनीच्या गाडीचा खूप पाठलाग करत असतो. तरी पण मित्रांनो आता हा सँडी जो असतो तो सँडी आणि दीपक दोघे ह्या नंदिनीला किडनॅप करून म्हणजे तिच्या तोंडाला रुमाल लावत तिला आरडाओरडा न करून देता तिला खूप काही दाबण्याचा प्रयत्न करत असतात, तिच्यावर दबाव आणत असतात. परंतु ही नंदिनी सुद्धा खूप घाबरून गेलेली असते, कारण वेळोवेळी हा दीपक जो असतो तो नंदिनीला बेशुद्ध करत असतो आणि तेव्हा नंदिनी जोरामध्ये त्या दीपकला ढकलून पण देत असते. ज्यावेळेस आता इकडे जीवाच्या लक्षात येतं की नक्कीच त्या गाडीमध्ये नंदिनी आहे तेव्हा आता जीवासुद्धा त्या दीपकच्या गाडीचा खूप पाठलाग करत असतो. आणि त्यानंतर मित्रांनो इकडे तर आता हे जे काही गावकरी असतात ते ह्या दौलत मामांना बोलतात की पटकन तुमचा काय निर्णय आहे तो सांगून टाका. तुम्ही जर आम्हाला तुमचा निर्णय नाही सांगून टाकला तर आम्ही तुमची ही वरात जी आहे ती गावाबाहेर सहजासहजी जाऊन देणार नाही आणि तुम्हाला आम्ही हे लग्न काही झालं तरी करावंच लागणार आहे असं पण इकडे हे गावकरी जेव्हा आता ह्या आपल्या या धनंजय रावांना आणि दौलत मामांना बोलत असतात. त्यावेळेस इकडे आता जे काही हे धनंजय राव असतात ते आपल्या ह्या काव्याच्या रूममध्ये येतात आणि काव्याला बोलतात की काव्या, खूप मोठी चर्चा बाहेर सुरू झालेली आहे, कारण नंदिनी ही गायब झालेली आहे. तर काव्यासुद्धा आपल्या बाबांना बोलते की बाबा, आपल्याला खूप पर्याय आहेत, आपण पटकन पोलीस स्टेशनमध्ये जाऊयात आणि ह्या आपल्या ताईची चौकशी करूयात, ती गायब झालेली आहे, पोलिसांमध्ये कंप्लेंट करूयात. परंतु काही धनंजयराव ऐकायला तयार नसतात. शारदा पण जवळ उभी असते आणि त्याच वेळेस मित्रांनो शारदा ही आता ह्या काव्याची सुद्धा समजूत काढत असते. धनंजय आणि शारदा दोघे या काव्याला बोलतात की काव्या, अगं आम्हाला पण कळतं की पर्याय खूप आहेत, परंतु आज आपल्याला तसं करून जमणार नाहीये. अगं गावकरी आपल्याला गावाच्या बाहेरच जाऊन द्यायला जर तयार नाही तर कसं गावाच्या बाहेर जायचं आणि कसा नंदिनीचा शोध घ्यायचा तू सांग आम्हाला काव्या, असं पण धनंजयराव आपल्या मुलीला बोलत असतात. आणि अक्षरशः मित्रांनो शारदा ही आता अगदी आपल्या काळजावर दगड ठेवत या आपल्या काव्याला बोलते की अगं गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की नंदिनी जरी गायब झालेली असली तरी पण आता एक काम करा, तुम्ही तुमची जी काही 2 नंबरची मुलगी आहे काव्य आहे तिला ह्या लग्न मंडपामध्ये पार्थ समोर नवरी म्हणून उभं करा आणि तिच्याशी लग्न लावून द्या, असं ह्या गावकऱ्यांचं जे काही म्हणणं आहे ते आता तुला ऐकावं लागेल, कारण आता आमची जी काही इज्जत आहे शेवटी ती तुलाच राखावी लागणार आहे. त्यामुळे आता तू काही कर काव्या, परंतु पार्थशी लग्नाला तयार हो. त्यावर काव्य बोलते की बाबा तुम्ही असं काय बोलता ओ बाबा, मी कशी तयार होऊ सांगा ना मला तुम्ही, मी कशी लग्नाला पार्थ बरोबर तयार होऊ? ओ असं अचानक कुणी लग्नाला तयार होईल का काही झालं तरी? असं पण इकडे आता जेव्हा ही काव्य जी असते ती आपल्या बाबांना बोलत असते आणि तेव्हा आता अखेर जे काही आपले ह्या धनंजयराव असतात ते अक्षरशः ह्या काव्यासमोर हात जोडतात, पाया पडू लागतात. कारण मित्रांनो आता ह्या पार्थ बरोबर या काव्याला लग्न करण्याची इच्छाच नसते आता, परंतु जेव्हा आपल्या वडिलांनी आपल्यासमोर हात जोडले आता कुठलाच पर्याय राहिलेला नाहीये असं आता काव्याला तिची आई सांगत असते. तर आता इकडे काव्य बोलते की काय करावं तेच काही समजत नाहीये, मला तर असं वाटतं की आता काय करावं बाबा, शेवटी आता बाबा माझ्यासमोर हात जोडून माझी पाया पडून माफी मागतात, परंतु मला लग्न करण्यासाठी इतकं आता माझे बाबा एवढं हे करतात तर शेवटी मला आता हा निर्णय घ्यावाच लागेल असं काव्यही आपल्या मनाशी बोलत असते. इकडे तर आता हा जीवा ह्या आपल्या सँडी आणि दीपकच्या गाडीचा पाठलाग करत असतो. त्यावेळेस इकडे आता हा जो काही दीपक असतो तो दीपक आता शेवटी हा आपला जीवा पकडतो आणि त्याला खूप काही मारू लागतो. त्याला इतकं काही बेदम मारतो आणि त्याला विचारतो की सांग खरं तू हे कुणाच्या सांगण्यावरून केलं? तर दीपक बोलतो की मी वसू आत्याच्या सांगण्यावरून केलं. नंदिनीला असा जीवा समोर आल्यामुळे थोडासा धीर आलेला असतो. त्यावेळेस मित्रांनो आता इकडे हा जेव्हा दीपक या वसू आत्याचं नाव सांगतो तेव्हा तर नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो, कारण ऑलरेडी नंदिनीला माहीत असतं की हा नक्कीच कोणाचा तरी डाव आहे.
परंतु आता ज्यावेळेस इकडे आता हे धनंजयराव आपल्या काव्याला पुन्हा विचारतात की काव्या, काय निर्णय आहे तो सांगून टाक. कारण जे भोसले पाहुणे असतात ते भोसले पाहुणे सुद्धा धनंजयरावांना विचारतात की काय तुम्हाला आता जो काही निर्णय आहे तो तर घ्यावा लागणारच आहे. कारण आता इकडे वसूचा सुद्धा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. कारण आता वसूचा प्लॅन असतो की नंदिनी गायब करायची आणि आपली रम्या जी असते ती रम्या ह्या पार्थबरोबर नवरी म्हणून त्याच्यासमोर उभी करायची आणि लग्न लावून घ्यायचं. असा जो काही वसूचा प्लॅन झालेला असतो तो सुद्धा वसूचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो, वसूचा प्लॅन फ्लॉप झाल्यामुळे आता वसूची बोलती बंद झालेली असते, कारण रम्या ही अचानक गायब झालेली असते. त्यामुळे आता इथे वसूची बोलती तिथे बंद होते. इकडे आता विक्रम आणि मालिनीला वाटत असतं की आता आपण आयत्या वेळी या आपल्या रम्यालाच उभे करावे आणि आपली जी काही इज्जत आहे ती राखवावी. परंतु आता रम्यासुद्धा गायब झाल्याचं जेव्हा विक्रम आणि या मालिनीला कळतं तेव्हा त्यांनासुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता इकडे काव्य ही आपल्या मनाशी बोलते की अशी कुठे प्रथा आहे का हो, असे कुठे गावकरी बोलतात की आम्ही तुम्हाला बाहेर जाऊन देणार नाही, आम्ही तुम्हाला गोळ्याच घालू, असं खूप काही काही बोलत असतात. आणि हे सर्व काव्याला सारखं सारखं आठवत असतं आणि काव्याला तर ह्या गावकऱ्यांचा खूप राग सुद्धा येत असतो, कारण आज गावकऱ्यांमुळे ह्या काव्याला ते आपल्या पार्थबरोबर लग्नासाठी तयार व्हावं लागतं, नाईलाज झालेला असतो. काव्याचं तर आपल्या ह्या जीवावर खूप प्रेम असतं. त्या माझ्या जीवाला जर कळलं तिकडे तर काय होऊ शकतं असं पण इकडे आता ही ही आपली काव्य आपल्या मनाशी बोलत असते. परंतु अखेर नाईलाज झालेला असतो मित्रांनो. आता इकडे जीवाने जी काही नंदिनीला मदत केलेली असते ह्या सँडीच्या आणि आपल्या दीपकच्या तावडीमधून या नंदिनीला सोडवलेलं असतं, हे काय आपल्या ह्या पार्थला आणि काव्याला माहीत नसतं. अगदी सर्व काही इकडे लग्नाची तयारी आता पूर्ण होणार असते. गुरुजी सुद्धा बोलतात की चला आता नवऱ्या मुलीला घेऊन या. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता इकडे हा जो काही जीवा असतो तो नंदिनीला सोडवतो आणि इकडे आपल्या गाडीमध्ये बसून आता पोलिसांना फोन करून ह्या दीपक आणि सँडीला या पोलिसांच्या ताब्यामध्ये देतो आणि आपल्या नंदिनीला घेऊन गाडीमध्ये आता ह्या लग्न ठिकाणी निघलेला असतो. आणि तेवढ्यामध्ये इकडे आता ही काव्या आपल्या वडिलांच्या आग्रहाखातर ह्या पार्थशी अखेर लग्नाला तयार झालेली असते. अखेर आता सर्व काही विधी पूर्ण करायचे असतात, सर्व काही तयारी झालेली असते आणि त्याच वेळेस आता हा जो काही आपला पार्थ असतो तो ह्या काव्याच्या गळ्यामध्ये जे काही मंगळसूत्र घालायचा विधी असतो तो विधी आता सुरू असतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो आपल्या जीवाची आणि नंदिनीची गाडी तिथे येते आणि त्याच वेळेस जीवा ह्या नंदिनीला घेऊन आतमध्ये येतो आणि जीवा जेव्हा आतमध्ये घेऊन नंदिनीला येतो तेव्हा आता सर्वांना खूप आनंद होतो, कारण आता आपली नंदिनी तिथे पोचलेली असते. अजून काही काव्याचा आणि पार्थचा जो काही लग्न सोहळा आहे तो पार पडलेला नसतो. अगदी मंगळसूत्र घालायच्या मोक्याच्या वेळेस काव्याचं आणि पार्थचं जे काही लग्न होणार असतं ते अखेर नंदिनी आणि जीवाने थांबवलेलं असतं.
तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. आता आपल्या नंदिनी आणि या पार्थचं लग्न सोहळा पार पडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.